जर राज्याचे मुख्यमंत्रीपद भाजपकडे जात असेल तर गृहमंत्रीपद शिवसेनेकडे असावे, असा दावा संजय शिरसाट यांनी केलाय. सध्या राज्यात गृह खात्यावरून चर्चेला उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून एक आठवडा झालाय आणि मुख्यमंत्री कोण होणार हे अद्यापही स्पष्ट झालं नाहीये. 28 नोव्हेंबरला दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत AMIT SHAH, devendra fadnavis, AJIT PAWAR आणि काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे उपस्थित होते. ही बैठक मुख्यमंत्री कोण बनेल आणि खाते वाटपावरून होती, परंतु त्या बैठकीत मुख्यमंत्री कोण होणार हे ठरलेलं नाही. मात्र दुसऱ्या दिवशी दिल्लीला बैठक होणार होती, परंतु ही बैठक अचानकपणे रद्द करण्यात आली. आता राज्यात गृह खात्यावरून चर्चेला उधाण आलंय आणि संजय शिरसाट यांनी दावा देखील केलाय. कोणता दावा संजय शिरसाट यांनी केला आणि नेमकं काय म्हणालेत बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. जर राज्याचे मुख्यमंत्रीपद भाजपकडे जात असेल तर गृहमंत्रीपद शिवसेनेकडे असावे हा एक स्वाभाविक नियम आहे. आम्हाला त्या पोर्टफोलिओमध्ये कोणतीही अडचण नाही. गृह खात्यावर एक चांगला प्रभावी नेता असावा असे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. त्यांच्या या वक्तव्यानुसार eknath shinde यांचा गृहमंत्रीपद मिळवण्याबाबतचा दृढ इरादा अजूनही कायम आहे असे सूचित होते. AMIT SHAH यांच्या निवासस्थानी गुरुवारी रात्री झालेल्या बैठकीनंतर eknath shinde नाराज झाल्याची चर्चा सुरू झाली. दुसऱ्या दिवशी eknath shinde सर्व राजकीय घडामोडींपासून दूर जाऊन साताऱ्यात आपल्या गावी गेले. तिथे त्यांची प्रकृती बिघडली. डॉक्टरांचं पथक त्यांच्या मूळ गावी दरे येथे दाखल झाले. परिणामी महायुतीच्या खातेवाटपाची बैठक पुढे ढकलली गेली आहे. या पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांनी शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळणे हा आमचा नैसर्गिक हक्क असल्याचा दावा त्यांनी शनिवारी मुंबईत पत्रकारांशी बोलत असताना केला. संजय शिरसाट यांनी अर्थ खात्याबाबतही बोलले. eknath shinde साहेबांचा दृष्टिकोन असा आहे की जे देण्यात येते ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. लाडकी बहीण योजना जाहीर करताना अर्थ खात्याने थोडा विरोध केला होता. 1500 ते 2100 रुपयांपर्यंत वाढवण्यासाठी हिवाळी अधिवेशनात मंजुरी मिळवणे आवश्यक होते. हा खात्याचा कारभार सक्षम व्यक्तीकडे असावा असे त्यांनी सांगितले. विरोधकांना आता काहीही उरले नाही, फक्त सामूहिक आत्महत्या करण्याची शक्यता आहे असे संजय शिरसाट यांनी नमूद केले. eknath shinde दिल्लीला न जाता महाराष्ट्रातील गावे आणि खास करून दरेगाव यासारख्या ठिकाणी जातात. तिथून आल्यानंतरच ते पक्षासाठी योग्य निर्णय घेणार. ईव्हीएम संबंधीचे प्रश्न त्यांचा पराभव झाल्यावर केलेला एक निराशजनक प्रयत्न आहे असे ते म्हणाले. राम शिंदे यांच्या संदर्भात कर्जत जामखेडमध्ये मोठे राजकारण झाले. शरद पवार यांनी एकदा पावसात भिजून सत्ता मिळवली, पण वारंवार भिजल्याने सत्ता मिळत नाही, अशी टीका संजय शिरसाट यांनी केली. मुख्यमंत्री कोण असावा याचा निर्णय भाजपने घ्यावा, असे संजय शिरसाट यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की सरकार स्थापनेत मला कोणतीही अडचण नाही. वरिष्ठ नेत्यांच्या निर्णयाला पक्ष आणि मी पूर्णपणे बांधील आहोत, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. दिल्लीतील बैठकीत देखील त्यांनी हेच व्यक्त केलं. आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घ्यायचा आहे. मुख्यमंत्री कोण असावा हे मोदी आणि AMIT SHAH यांनी ठरवावे. इतका वेळ का लागतो आहे याची त्यांना कल्पना नाही आहे. मुख्यमंत्र्यांचे नाव जाहीर झाल्यानंतर खात्याच्या वाटपावर चर्चा होईल, असे संजय शिरसाट म्हणाले. काही तज्ज्ञ सरकारवर टीका करत आहेत. मुख्यमंत्री eknath shinde अजूनही काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत आणि सरकार अडचणीत नाही. सोमवारी भाजपचे निरीक्षक येणार असल्याची माहिती आहे. शिंदे दरेगाव का गेले यावर चर्चा करण्याची गरज नाही. आम्ही लाचार लोकांसारखे वागणारे नाही. आमची नाराजी आम्ही खुलेपणाने व्यक्त करू. जे लोक 2.5 वर्षे लाचारीत घालवले त्यांच्यावर टीका करण्याचा काहीच अर्थ नाही, असे संजय शिरसाट यांनी यावेळी म्हटले आहे. यावरून समजून येते की eknath shinde यांचा गृहमंत्रीपद मिळवण्याबाबतचा दृढ इरादा अजूनही कायम आहे. मुख्यमंत्री तर भाजपचाच होईल हे स्पष्ट झालंय. आता गृहमंत्रीपदाचा निर्णय काय लागतो, एकनाथ शिंदेंना मिळतो की भाजपला, याकडे सर्वांचे नजरा लागले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.